हॅलो बच्चू, क्या हाल चाल? बढ़िया एकदम. या कसे आहे पाठा? Hey guys, welcome back to our YouTube channel Omraj Randhe vlogs. थोडं इंग्रजी झालं का? नमस्कार मित्रांनो, मी ओमराज रंधे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा टॉपिक खूप छान असा टॉपिक घेऊन आलो आहे की पहिलरू पाठा तुम्हाला जेव्हा विक्री खरेदी करायचं असेल तर कशा करावं, नेमकं गाभण करावं, खाट्या करावं किंवा मग तुमच्या हिशोबानं. तर चला सांगतो तुम्हाला सगळं काही. चला मित्रांनो, हे बघून घ्या, ह्या आहे पाठी. आणि हो, 4-5 दिवसापासून व्हिडिओ येत नव्हता कारण माझी तब्येत जरा खराबच होती. काल व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला पण मग खोकला खूप येत होता, त्यामुळे जरा आरामच घेतला थोडा, दवाखाना वगैरे. आता थोडं बरं वाटतंय तर म्हटलं चला व्हिडिओ बनवू. तर चला सांगतो तुम्हाला मित्रांनो, हे बघा, ही जी पाट आहे ही आहे 4 महिन्याची पाट. तर या पद्धतीच्या पाठी जर तुम्हाला घ्यायच्या असेल तर तुमची इच्छा राहिली, कारण बऱ्याच लोकांकडं बजेट कमी असतं, तर या असल्या पाठी पुरतात. कारण <coughs> काय असतं मित्रांनो, ह्या ज्या पाठी आहेत यांना पैसे कमी लागतात आणि लॉट वाढतो आपला. 5च्या ऐवजी 10 शेळ्या घेता येतात आपल्याला. जाऊ द्या, तो विषय राहिला बाजूला. त्यानंतर मित्रांनो, पाठी घ्यायला कोणत्या पुरतात आणि कशा घ्यायला पाहिजे. जर तुम्हाला पहिलरू पाठा घ्यायचा असेल मित्रांनो, तर कमीत कमी त्यांचे 2-2 दात झालेले असावे. म्हणजे नेमकं कशा, तर या पद्धतीच्या पाठी तुम्हाला असायला हव्या. आता ती पाठ हिच्यापेक्षा मोठी वाटेल कारण ती काठेवाडी आहे आणि ही गावरान लागवड आहे. 50% काठेवाडी, 50% गावरान आणि ती प्युअर 100% काठेवाडी. तर हा फरक पडतो मित्रांनो दोन्हीमध्ये. तिचे अजून दातं झालेले नाही, हिचे दातं होऊन बरेच दिवस झाले. आता 2 दात होऊन बी बरेच दिवस झाले. नियमानं आता ही जणायला पाहिजे नव्हती, पण आपण लागवड केलेली नाही, हिची लागवड आखाजीला होणार. मित्रांनो, अशा पद्धतीच्या पाठी घ्यायच्या आहे तुम्हाला. आता याच्यामध्ये काय काय लक्ष द्यायचं ते सांगतो मित्रांनो तुम्हाला. सर्वप्रथम जर तुम्हाला काठेवाडी पाठा घ्यायचा असेल तर तिचे कान लंबे असायला हवे, कुर्रे असायला हवे, वेलकाने असायला हवे, डोळे ढवळे असायला हवे, शिंगडी अशी बिंगलेली असायला हवी, असं काहीच नाही मित्रांनो. तुम्हाला जर खरं सांगायचं म्हणलं तर पाठीची क्वालिटी फक्त तिच्या शरीरावरून ठरवायची असते. जर तुम्ही बघितलं, ही साईड बघायची तिचीवाली शिळी कशी आहे, लांबलचकी शिळी जर असली, कानाचं कसं असतं, जर तुम्ही बघायला गेले नाही नाही मला लंबेच कानं लागते, आणि जर त्या शिळीला दूध नसतं किंवा मग ती शिळी बुट्टी असली किंवा शॉर्ट असली, तिचे पिल्लं छोटं येणार, तिला दूध कमी येणार. मग तुम्ही म्हणशाल मग त्या कानाला धरून काय चाटता का? कानावर काही नसतं. किंवा मग हे जे पंच असतं, आता हे तुम्ही नाकाचा पंच या शिळीमध्ये बघू शकता, या शिळीला नाकाचा पंच आहे, तर मला हा पंच लागतो, तर असं काही नसतं मित्रांनो. कारण तुम्हाला जर सांगायचं म्हणलं, ही आपली मुंगळी शिळी आहे. आता हिला कुठं पंच दिसतोय तुम्हाला? कुठं हिच्या प्युअर गावरान शिळीवाणी आहे, पण हिच्यासारखं दूध अख्ख्या खांडामध्ये फक्त 2 शेळ्यांना आहे. ती म्हणजे आपली ही शेळी जसं की तुम्ही बघू शकता, दुधाचं काही विशेष नाही. आणि आणखीन एक शेळी ती म्हणजे आपली होंडा. अशा 2-3 शेळ्या आहे ज्यांना दूध म्हणजे भरपूर असं दूध आहे. आता हिला तर शिंग बी नाही, मग ही आपली काठेवाडी म्हणून कशी ओळखायची? तिला तर लोळ्या बी नाही, ज्याला गलुल्या म्हणत्या त्या बी नाही, शिंग बी नाही, मग कसं ओळखायचं? तर तिचं शरीर यष्टी पाहायची, केवढी शेळी आहे, कास वगैरे. आता पहिलरू पाठांमध्ये कास वगैरे तुम्हाला काही दिसत नाही, तरी बी तुम्हाला दाखवून देतो. पहिलरू पाठांमध्ये घेते वेळेस सर्वांनी कास चेक करून घेणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे मित्रांनो. आता तुम्ही म्हणशाल ही पाट लागेल बी नाही, मग हिची कास चेक करायची काय गरज आहे? तर करायची गरज आहे मित्रांनो, कारण काय असतं माहिती आहे का, तुम्हाला दाखवून देतो मी. आता हे बघा, ही पाट आहे, थांब का. आता हिचे जे सडं आहे मित्रांनो, हे बघा कसे लेवलमध्ये दिसतील तुम्हाला, एकदम काही विषय नाही, दिसत असेल, हे बघू शकता. अजून जेव्हा ही दूध द्यायला लागेल ना, तर ही पाट आपल्याकडेच राहणार आहे. तर तुम्हाला आता रोजचे जर तुम्ही आपले सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला दिसेलच पुढे चालून. या शेळीचं तुम्हाला एका टायमाला पहिलं रोज झोपायला 1 लिटर दूध काढून दाखवणार मी. आणि कास बी अशी दिसेल हिची खतरनाक का बास कधी. कमीत कमी एका टायमाला 2 लिटर दूध या शेळीनं दिलं पाहिजे आपल्याला तिसऱ्या चौथ्या झोप्यात गेल्यानंतर. त्या म्हणून आपण या पाठी इतके दिवस सांभाळल्या आहेत. ही बी तिचीच बहीण आहे. तर यांच्या काशी का बघून घ्यायची आहे ते सांगतो मित्रांनो. काय असतं या पाठींमध्ये, ज्या दुधाच्या जास्त दुधाच्या पाठी असतात यांचं एक साईड दूध उतरून जातं मित्रांनो. गाभण असू नाही तर नसू दूध उतरून जातं. मग काय होतं, जेव्हा ती गाभण जाते आणि जणायला येते त्यावेळेस एका साईडनं दूध भरपूर निघतं आणि एका साईडनं दूध कमी येतं. तर त्यामुळे त्यांच्या काशी लेवलमध्ये आहे का नाही, सडं बारीक असले तर चालतात पण कास ओकेमध्ये असायला हवी. आता पहिल्या पाठीला कास नसते, सडच असतात लोंबलेले, तर ते सड बघून घेणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर मित्रांनो आपल्या घरी काम चालू आहे तर त्यांची गाडी आहे, आपली गाडी तिकडे उभा आहे, बघू शकता तुम्ही, दिसती का, असू द्या. त्यानंतर मित्रांनो शेळ्यांमध्ये बघून घ्यायचं आहे, जर गाभण असल्या मित्रांनो कमीत कमी 2.5 ते 3 महिन्याची पाठ ही गाभण असायला हवी. जर पहिलं पाठ घ्यायला घेत असाल तर 2.5 ते 3 महिन्याची पाठ गाभण असायला हवी. याच्या मागचं कारण असं आहे मित्रांनो, बरेच लोक पहिलं पाटा का विकतात, तर ह्या ज्या पाठी आहे ना, ह्या पाठी लागतच नाही. लय लोकांचं काय होतं, खूप खुराक वगैरे घालतात आणि खूप चरबी येते मग त्यांना, मग तीनदा तीनदा लावतात, त्या पाठी रिपीट होतात, लावतात रिपीट होतात, मग लोक विकून टाकतात शेवटी. तर मग ह्या पाठी घेते वेळेस कमीत कमी 2.5 ते 3 महिन्याच्या गाभण असायला हवात, अशाच पाठी घ्यायच्या. आणि जर बिगर गाभण घ्यायच्या असेल तर त्या पाठीची तब्येत ही खराब असायला हवी, कारण जास्त पोसलेली पाठ ही लागवण होईल का नाही होईल याचा काही भरोसा राहत नाही. त्यामुळे घेत्या वेळेस पाठ थोडी खराब असली तर चालते. कशी खराब, तर ह्या पाठीसारखी बघू शकता. खराब म्हणजे थोडीशी तब्येत तिची डाऊन असली तरी चालते. आता ही पाट काही खराब नाही आहे, पण मग एका हिशोबानं जर बघितलं तर खूप पोचलेली नाही. आता जसं हिची बहीण तुम्ही बघू शकता पुढे खूप पोचलेली आहे, पण या पाठींना का विकायला म्हणजे लागवडीला काय अडचण येणार नाही, कारण आपण कोणत्याही खुराक दिलेला नाही. खुराक दिलेल्यानंतरच ती अडचण येत असते. बाकी तुम्ही जर बघितलं ह्या पाठी प्युअर बिटलसारख्याच दिसतात आणि बिटलसारख्याच असणार या पाठी, कारण माहीत नाही का, पण मग प्युअर काठेवाडीची लागवड असूनसुद्धा तोंडाचा पंच वगैरे आणि सगळं कानाची लेंथ वगैरे, शिंगं वगैरे खूप भारी आलेले आहेत. हाईट वगैरे चांगली आहे. एक एक वर्षाच्या होतील आता 28 फेब्रुवारीला, तर जबरदस्त पाठी आहे. बाकी मित्रांनो आणखीन एक गोष्ट, तब्येत झाली त्याचीवाली आणि लागवड झाली. जर लागवड होईल नसली तर अशा पद्धतीची पाट असायला हवी, जास्त चमकदार नसावी. आता तुम्ही ही पाट बघू शकता, ही चमकत आहे, तर कारण याच्या मागे एक कारण आहे की ही पाट गाभण आहे, त्यामुळं ही चमकत आहे. आता गाभण किती दिवसाची आहे तर 20-21 दिवस, 22 दिवस, 25 दिवसाची गाभण असेल. पण मग ही चमक का मारती, तर ही लागवड गावरांची आहे, त्यामुळे हिला केस कमी असल्यामुळे चमक मारते आणि मारायलाच पाहिजे, तेव्हाच जनावर चांगलं दिसतं. बाकी तुम्हाला जर खरेदी करायची असली तर या अशा पद्धतीच्या पाठी तुम्ही सुद्धा खरेदी करू शकता. आता तुम्ही म्हणशाल ही बकरी किती झोपेची आहे. मित्रांनो 3 झोपे हिचे होऊन गेलेले आहेत आणि आता चौथं झोप येईल, तरी ही बकरी लहानीच वाटते, पण दुधाला वगैरे साईट वगैरे हिची खूप भारी आहे, त्यामुळे दूध वगैरे भरपूर देते. आणि पंच बघू शकता तुम्ही चेहऱ्याचा, आपल्याला चेहरापट्टी या पद्धतीची असली का खूप आवडते. आणि दूध वगैरे ज्या माणसाला जाण पहिचान असते त्याला समजून जातं की शेळी पाट दुधाला कशी असेल. पुन्हा एकदा सांगून देतो, पहिलेरू पाट निवडते वेळेस तुम्हाला काय काय लक्ष द्यायचं आहे. सर्वप्रथम मित्रांनो कमीत कमी तिचे दात झालेले असायला हवे, जेणेकरून पुढं चालून ती तुम्हाला भरपूर असं प्रोडक्शन देणार, भरपूर दिवस चालणार आणि 8-10 वर्ष तुम्हाला पाहायचं काम नाही पडणार. त्यानंतर मित्रांनो तिची तब्येत ही कमी असायला हवी. तब्येत कमी असली म्हणजे लागवडीला प्रॉब्लेम येत नाही, आणि जर लागेल असली तर मग काही विशेष नाही. त्यानंतर मित्रांनो तिची कास ही लेवलमध्ये असायला हवी, पहिलं रूप पाठीची सुद्धा पाहून घ्यायचं काम तुमचं आहे, आता मला फक्त सांगायचं काम होतं. त्यानंतर मित्रांनो पहिलं रूप पाठांची तब्येत ही जादा नसली पाहिजे. त्यानंतर आणखीन एक गोष्ट सांगायची राहून गेली, ती म्हणजे त्यांची जी शरीरयष्टी असते ही लंबी लचकी असायला हवी, बुट्ट्या नसाव्या शेळ्या, कारण त्यांची पिल्लं जर चांगले लागत असेल तर शेळी हायटेडच असायला हवी कमीत कमी. त्यानंतर मित्रांनो तिचा खानोटा कोणता आहे हे जर तुम्हाला कळलं तर ही सगळ्यात भारी गोष्ट राहील मित्रांनो, कारण कसं असतं दुधाला कशी राहील ही तिच्या खानोट्यावरूनच कळलं आपल्याला. बाकी पुढचा व्हिडिओ घेऊन येतोय गाभण शेळी कशी ओळखावी, तर उद्या सांगतो मी तुम्हाला गाभण शेळी पहिलं रूपाट कशी ओळखावी, आणखीन 2-3 महिन्याची गाभण शेळी कशी ओळखावी, 4 महिन्याची कशी, 5 महिन्याची कशी, जनायला येईल कशी, जनायच्या वेळेस काय काळजी घ्यायची, ते सगळं काही. मित्रांनो, अशा पाठी जर तयार करायच्या असेल तर काहीच करायचं नाही, फक्त एक वर्ष 1.5 वर्ष त्यांना दाबून धरायचं. लागवडीपासून पाठी बनतात म्हणजे बनतात. आता ह्या ज्या पाठी आहे ना, ह्या आता थोड्या हलक्या दिसत असेल तुम्हाला, 1 2 झाली, आणखीन ही 3 झाली, पण या पाठी तुम्हाला पुढच्या वर्षी अशा बनलेल्या दिसतील आणि या पाठी माझ्याकडेच राहणार आहे. तर तुम्हाला 100% तीच क्वालिटी मी या पाठींमध्ये बनवून देणार, 100% पाशाल तुम्ही. कारण जेव्हा तुम्ही बघतात बाहेरच्या देशी परदेशी, तर तिथं खूप जास्त दूध देतात शेळ्या. तर त्याच्या मागचं कारण हेच आहे, ते लोक ब्रीडिंगवर काम करतात, चांगली क्वालिटी तयार करतात. तर ती क्वालिटी फक्त घरीच तयार होऊ शकते, याची तुम्हाला काळजी घ्यायची. बाकी मित्रांनो, गाभण शेळी घेते वेळेस काय काय काळजी घ्यावी हे तुम्हाला मी सांगणारच आहे. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. खुदा हाफिज, जय सियाराम. काठेवाड़. जिसको भी 10+1 में शामिल होना हो वो बस एक काम करें, ये जो 3 चीज़ें मैंने बताई हैं वीडियो में, वो चीज़ें ज़रा कमेंट बॉक्स में डाल दीजिए, मुझे भी पता चलेगा कौन कौन किस किस ने पूरा वीडियो देखा. बाकी बाय बाय मित्रों, भेटते हैं पुढचे व्हिडिओ मस्ती.